आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात कधी ना कधी असा एक क्षण येतोच, नाही का, जेव्हा एखादं मोठं आव्हान समोर उभं ठाकतं आणि वाटतं की बस, आता इथून पुढे काहीच शक्य नाही. पण त्याचवेळी काही लोक त्याच आव्हानाला एक संधी समजून पुढे जातात. मग या दोन दृष्टिकोनांमध्ये एवढा फरक का? याचं उत्तर एका साध्या विचारात दडलेलं आहे. एक असा विचार जो कोणाच्याही शिकण्याचे आणि वाढण्याच्या पद्धतीत अक्षरशः क्रांती घडवू शकतो. हाच तो प्रश्न आहे जो कदाचित प्रत्येकाला कधीतरी पडला असेल, असं का होतं? याचं उत्तर खरं तर एखाद्याच्या बुद्धिमत्तेत किंवा टॅलेंटमध्ये नाहीये, तर ते आहे विचार करण्याच्या पद्धतीत, ज्याला आपण माइंडसेट म्हणतो. चला तर मग या दोन अगदी वेगळ्या मानसिकतांबद्दल जाणून घेऊया, ज्या आपल्या क्षमतेबद्दलच्या संपूर्ण दृष्टिकोनावर परिणाम करतात. Fixed Mindset म्हणजे समजा आपण एका अदृश्य भिंतीत अडकलो आहोत. यात असं मानलं जातं की आपली बुद्धी आणि प्रतिभा जन्मतःच ठरलेली आहे, ती वाढू शकत नाही. मग काय होतं? प्रत्येक अपयश हे त्या भिंतीवर डोकं आपटल्यासारखं वाटतं आणि चुका करण्याच्या भीतीने नवीन गोष्टी करून बघायला मनच धजावत नाही. आणि ह्याच्या अगदी उलट आहे Growth Mindset, म्हणजे त्या भिंतींनाच पायऱ्या बनवून पुढे जाणं. ही मानसिकता आपल्याला सांगते की प्रयत्न आणि समर्पणाने कोणतीही क्षमता वाढवता येते, ती विकसित करता येते. इथे प्रत्येक आव्हान एक नवीन पायरी बनते, जी आपल्याला आणखी वर घेऊन जाते. आता या स्लाइडवर बघा, या दोन मानसिकतांमधला फरक किती स्पष्ट दिसतोय. एकीकडे Fixed Mindset आव्हानांना टाळतो, तर दुसरीकडे Growth Mindset आव्हानांना सामोरं जातो. एका बाजूला अपयशाची भीती आहे, तर दुसऱ्या बाजूला अपयशाला शिकण्याची एक संधी मानलं जातंय. खरं तर एक मानसिकता पिंजऱ्यासारखी आहे, तर दुसरी अमर्याद क्षमतेची गुरुकिल्ली आहे. आता अनेकांना वाटेल की हे सगळं फक्त बोलण्यापुरतं आहे, एक फिलॉसॉफी आहे, पण तसं नाहीये. यामागे एक भक्कम वैज्ञानिक पुरावा आहे. चला बघूया ग्रोथ माइंडसेटला विज्ञानाचा आधार कसा मिळतो. विज्ञानाच्या भाषेत याला न्यूरोप्लास्टिसिटी असं म्हणतात आणि हा विचारच किती कमाल आहे, नाही का? सोप्या भाषेत सांगायचं तर आपला मेंदू एखाद्या स्नायूसारखा आहे. तो स्थिर नाहीये. आपण त्याला जेवढं वापरू, जेवढी नवीन आव्हानं देऊ, तेवढा तो मजबूत होत जातो. प्रत्येक नवीन गोष्ट शिकताना आपल्या मेंदूत एक नवीन वाट तयार होते. आणि इथेच तर खरी गंमत आहे. याचा अर्थ असा की जेव्हा कोणी प्रयत्न करतं, तेव्हा फक्त एखादं कौशल्य नाही शिकत, तर त्याचा मेंदू शारीरिकरित्या अधिक शक्तिशाली बनतो. म्हणजे कठोर परिश्रम आणि शिकण्याची प्रक्रिया थेट आपल्या मेंदूच्या रचनेवर परिणाम करते, त्याला अधिक कार्यक्षम बनवते. ठीक आहे, हे सगळं तर कळलं, पण मग या विचारांना प्रत्यक्षात कसं आणायचं? हा बदल घडवण्यासाठी काही खूप सोपे आणि व्यावहारिक मार्ग आहेत.
मग हा बदल कसा घडवायचा? त्यासाठी चार प्रभावी पद्धती आहेत. पहिलं म्हणजे आपल्या मनात जो एक आवाज असतो ना, हे नाही जमणार, त्याला ओळखणं आणि त्यालाच आव्हान देणं. दुसरं, अजून या एका जादुई शब्दाची ताकद वापरणं. तिसरं, आव्हानांना घाबरण्याऐवजी ती मुद्दाम शोधणं आणि स्वीकारणं. आणि चौथं, फक्त अंतिम निकालावर नाही, तर त्यापर्यंतच्या संपूर्ण प्रवासावर लक्ष केंद्रित करणं. या अजून शब्दामध्ये खूप मोठी ताकद लपलेली आहे. बघा, मी हे करू शकत नाही हे वाक्य मर्यादा दाखवतं, एक पूर्णविराम देतं. पण जेव्हा आपण म्हणतो मी हे अजून करू शकत नाही, तेव्हा ते भविष्यातील क्षमतेचं आणि प्रगतीचं एक दार उघडतं. हा एक छोटासा शब्द संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकतो. यासोबतच आणखी तीन सवयी हा बदल पक्का करतात. टीकेकडे वैयक्तिक हल्ला म्हणून न पाहता ती सुधारण्याची एक संधी मानणं. इतरांच्या यशाने असुरक्षित न होता त्यातून प्रेरणा घेणं, की जर त्यांना हे शक्य आहे तर प्रयत्नांनी काहीही शक्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त विजयाचं नाही तर त्यामागे केलेल्या प्रयत्नांचं आणि छोट्या छोट्या प्रगतीचंही कौतुक करणं. बरं, या नवीन दृष्टिकोनाचा अवलंब केल्यावर आपल्याला मिळतं काय? याचे फायदे खूप मोठे आणि आयुष्य बदलणारे आहेत. याचा पहिला आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे लवचिकता किंवा रिझिलियन्स वाढणं. हे अगदी स्वाभाविक आहे, नाही का? जेव्हा अपयश हे आपल्या क्षमतेचं अंतिम मोजमाप नसतं, तर शिकण्याचा एक भाग असतो, तेव्हा त्यातून सावरणं खूप सोपं होतं. हीच क्षमता आपल्याला अपयशातून शिकून अधिक कणखर बनवते, जो यशस्वी आणि समाधानी जीवनाचा खरा पाया आहे. आणि दुसरा फायदा तर त्याहूनही जबरदस्त आहे, शिकण्याची खरी आवड निर्माण होणं. जेव्हा हा विश्वास असतो की आपण स्वतःला सुधारू शकतो, तेव्हा शिकणं हे ओझं वाटत नाही, तर एक आयुष्यभराचा आनंददायक प्रवास बनतो. प्रत्येक आव्हान एक नवीन संधी वाटू लागते, एक रोमांचक साहस वाटू लागतं. तर ह्या सगळ्याचं सार हेच आहे की मानवी क्षमता ही काही दगडावरची रेष नाहीये. Growth Mindset आपल्याला हेच शिकवतो की वाढण्याची शक्यता अमर्याद आहे. आपल्या मर्यादा या भिंती नसून त्या केवळ आपल्या प्रवासाची सध्याची सुरुवात असू शकतात. मग प्रश्न हा उरतो की जर क्षमता ही एक सुरुवात असेल, तर ह्या प्रवासाची पुढची पायरी कोणती असेल?